जय भीम, नमो बुद्धाय. तुम्ही पाहत आहात bhimarpantv YouTube channel. मी नितेश किर्दक. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे गाडगेबाबांच्या शैलीत, गाडगेबाबाच्या वेशात गाडगेबाबांनी शेवटचे जे kirtan केले होते ते kirtan तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि हा जो कार्यक्रम, हे जो kirtan तुम्ही पाहणार आहात, हे kirtan मूर्तिजापूर तालुक्यातील ramtek या छोट्याशा गावामध्ये प्रज्ञासूर्य मंडळातर्फे संत गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी संविधान फाउंडेशन संस्थेचे संस्थापक तथा एक गाव एक विहार एक रविवार या धम्म अभियानाचे प्रमुख मार्गदर्शक kailas ghodeshwar सर यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आले होते. आणि kailas ghodeshwar सर यांनी गाडगेबाबाच्या वेशामध्ये, गाडगेबाबाच्या वेशात पेहरावामध्ये, गाडगेबाबांच्या शैलीत त्या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये कशा प्रकारे kirtan केलं हेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला, मी तुमचा जास्त वेळ न घेता थेट आता व्हिडिओला मी सुरुवात करतो.
गाडगे महाराज की जय.
देव कोण पाहिला नाही, देव पाहायची वस्तू नाही. मग ज्ञानेश्वरीत एक पुरावा आहे, वायू वशे सकळ ठाई परी त्याचा पत्ता नाही. वारा आहे ना वार, सगळीकडे वारा आहे. इकडे वार तिकडे वार, घरात वार दारात वार, सर्वीकडे वारा आहे. वायू वशे सकळ ठाई परी त्याचा पत्ता नाही. पण कोणी असं सांगते काय, काल वाऱ्याचा पत्ता रामटेकच्या ठेसनावर होता? आ काल वाऱ्याचा मुक्काम बन्नेरच्या ठेसनावर होता, सांगते का असं कोणी? देव कोण पाहिला नाही. आ जो म्हणत असीन देव मले काही पाहाले भेटीन, तो भ्रमिष्ट माणूस आहे. मग जो फोटो आपण पाहतो त्यालेच आपण देव मानतो.
जो दिवसा आपण फोटो पाहिला तोच रात्री स्वप्नात आला, तोच आपल्याला दिसला, त्याले देव मानतो. मा बाप पाहिला होता का की तुम्ही स्वप्नात? मायबाप पाहिला तुम्ही स्वप्नात? मग जे पाहिलं नाही ते दिसतच नाही. जो फोटो आपण पाहतो तोच आपल्याला स्वप्नात दिसते. देव नाही बापा, हात वर भजन करू. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. एक सभा भरली, त्या सभेत प्रश्न उत्पन्न झाला. आता तुम्ही तसे kirtan ऐकू नका बापा, तुम्ही मायापेक्षा शिकलेले आहात, मी अडाणी आहो, अडाण्याचे शब्द समजून घ्या. एक सभा भरली, उत्तर देजा तुम्ही, तसेच ऐकू नका. एक सभा भरली, त्या सभेत प्रश्न उत्पन्न झाला, सबसे बडा कोण? सबसे बडा कोण? एक म्हणे सबसे बडा धरत्री, सबसे बडी पृथ्वी बडी. एक म्हणे धरत्री कैसे बडी, पृथ्वी कैसे बडी, वो तो शेष के माथे पर खड़ी, ते तर नागाच्या फणीवर बसली आहे, वो कैसे बडी? एक म्हणे शेष बडा, शेष बडा, शेष बडा, शेष बडा. दूसरा म्हणे शेष कैसे बडा, वो तो शंकर जी के गले में लटक के पड़ा. शेष काय का बड़ा, वो तो शंकर जी के गले में पड़ा है लटक के, वो कैसे बड़ा? एक मने शंकर बड़ा, शंकर बड़ा, शेष नहीं बड़ा, शंकर बड़ा, शंकर बड़ा. दूसरा मने शंकर कैसे बड़ा, शंकर कैसे बड़ा, वो तो कैलाश के कैलाश पर्वत पे जाके बैठ गया, कैलाश पर्वत पे बैठ गया, वो कैसे बड़ा? दूसरा मने कैलाश बड़ा, कैलाश बड़ा. तीसरा मने कैलाश कैसे बड़ा, उसको तो रावण ने एक पैर से उखाड़ के फेंका, फिर कौन बड़ा? कैलाश कैसे बड़ा, कौन बड़ा? रावण बड़ा, रावण बड़ा. दूसरा मने रावण कैसे बड़ा, उसको तो राम ने एक ही बाण से पछाड़ा, रावण कैसे बड़ा? राम बड़ा, राम बड़ा, राम बड़ा, राम बड़ा. दूसरा मने राम कैसे बड़ा, राम कैसे बड़ा, वो तो संतों के चरणों में जाके पड़ा, राम कैसे बडा हो तो संतों के चरणों में पडा. कोण मोठं बापा? संत मोठे. कोण मोठं? संत मोठे. जगाले उपदेश करता तुकाराम महाराज. आ म्हणून संतांचे विचार ऐकले पाहिजे बापा आपण. आ देव दिसला नाही, देव पाहायची वस्तू नाही, देव कोणाले दिसणार नाही. हा सत्यनारायण करणं देवाची भक्ती नाही. आ सत्पुरुषाचं चिंतन केलं पाहिजे, भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. सत्यनारायण करणं देवाची भक्ती नाही. कोण करते बापा सत्यनारायण? लोभी. मनात लोभ आला की सत्यनारायण करा. आ पोरग नाही हो सत्यनारायण करा. नोकरी नाही लागत सत्यनारायण करा. ते जागा मले कधी भेटीन सत्यनारायण करा. लोभी लोक. आ सत्यनारायण करणं देवाची भक्ती नाही. सत्यनारायणाच्या कथेत असं आहे का साधू वाण्यानं दोन रुपयाचा सत्यनारायण नाही केला तर त्याची लाखो रुपयाची बोट पाण्यात बुडाली, समुद्रात पार बुडाली. आणि दोन रुपयाचा सत्यनारायण केला तर त्याची बुडालेली नाव पाण्याच्या वर आली. हा असं कसं बापा? नाही नाही नाही, असं नाही. ज्या साली महायुद्ध झाले, मोठे महायुद्ध झाले, देश देशाची लढाया झाल्या मोठ्या पंचेचाळीसले, आणि त्या युद्धात जमिनीवर युद्ध झाले, समुद्रावर युद्ध झाले. एक एक बोट, एक एक नाव, एक एक कोट रुपयाची, अशा पाच पंचवीस बोट पार समुद्रात बुडाल्या. सत्यनारायण करणाऱ्या माणसाले महाराजाले म्हणा, दोन रुपये घेऊन कायले गडबड करता बापा, पाच हजार रुपये घ्या, दहा हजार रुपये घ्या अन समुद्राच्या काठावरच सत्यनारायण करा अन बुडालेल्या बोटी बाहेर आणून दाखवा. जमीन काय जमीन? सत्यनारायण करणं देवाची भक्ती नाही. हा भगवंताचं पूजन केलं पाहिजे. हा म्हणून देवाची पूजन केलं पाहिजे, हे आहे माणसाचं काम. म्हणून सत्यनारायण करणं देवाची भक्ती नाही. हा गणपती बसवता, हा गणपती बसवणं देवाची भक्ती नाही बापा. बर, मंदिर तयार झालं, देवाची मूर्ती आणा लागते का नाही मग तुम्हाला म- मंदिरात? हा, मूर्ती बाजारातून आणता का नाही विकत? हा, देव विकत भेटत असते, देव विकत भेटत असते. भाजीपाला होय देव, मेथीची भाजी होय देव. बरं बसवले तुमचे देव देवळात. हा, रामराव अंधार झाला, दिवा लावा देवापुढे, देव दिसत नाही. रामराव दिवा लावा, दिवा लावला, देव दिसला की नाही दिसला? दिसला. कोण दाखवला देव? दिव्यानं दाखवला बापा. देव मोठा का दिवा मोठा? दिवा मोठा. बर, बसवले तुमचे देव देवळात. हा, तुमच्या देवाले आंघोळ करता येते का? करता येते आंघोळ? तरी देवच म्हणता. हा, ज्या देवाले आंघोळ करायचा प्रश्न नाही, ज्या देवाले आंघोळ करायची अक्कल नाही, त्याले तुम्ही देवच म्हणता. बर, तुमच्या देवाले धोतर नेसता येते का? नेसता येते, तरी देवच म्हणता. हा, रामेश्वर निवद लावणं देवापुढे. हा, रामेश्वर लावलं निवद ठेवलं देवापुढे, ठेवलं, तिकून कुत्रा आलं. हा, कुत्र्यानं खाल्लं निवद. हा, हाकलते का देव तुमचे कुत्र्याले? तुमचे देव कुत्र्याले हाकलते? ज्या देवाच्या अंगात कुत्र्याले हाकलण्याची ताकद नाही त्याले देवच म्हणता तुम्ही. हा, असा कसा देव बाबा तुमचा? हा, सत्पुरुषाची वचन ऐकले पाहिजे, सत्पुरुषाचं नाव घेतलं पाहिजे आपल्या जीवनात. हा, दया असली पाहिजे माणसाजवळ, तुमच्या आमच्याजवळ दया असली पाहिजे. दया फार मोठी गोष्ट आहे. करुणा पाहिजे, दया पाहिजे, मैत्री पाहिजे बापा, दया असली पाहिजे. कबीर कहे कमाल को सबसे बडी दया, कबीर कहे कमाल को सबसे बडी दया, तीरथ जाओ काशी जाओ चाहे जाओ गया. तीर्थाले जाणं देवाचा संबंध नाही, दया पाहिजे बापा तुमच्या मनात. कबीर कहे कमाल को सबसे बडी दया, दया मोठी गोष्ट आहे बापा. हा, गणपती बसवता, वाजत गाजत आणता, ढोल ताशा गुलाल शेंदूर उदबत्त्या, सारं गाव नाचते बापा डोक्यावर घेऊन. दहा दिवस आरत्या बसवले, गणपती बसवले बापा तुम्ही. आणि शेवटच्या रोजी हा सारं गाव आनंदात असते. आणि शेवटच्या रोजी डोक्यावर घेता, एवढ्या पाण्यात डुबून मारता बापा. एका देवाची भक्ती झाली. हा अरे देव, दहा दिवस एवढी आराधना केली, एवढी अर्चना केली, पूजापाती केली, सारं गाव आनंदानं नाचत होतं. शेवटच्या दिवशी हा मोरया मोरया गणपती बाप्पा मरया. हा हे देवाची भक्ती नाही. देवाची भक्ती भजन, आचरण. गणपती बसवणं देवाची भक्ती नाही. दया पाहिजे, हा दया पाहिजे मनात. बकरं पाळता का नाही घरी? कोंबड्या बकऱ्या पाळता का नाही? हा दया पाहिजे. एवढंसं पिलू असते बकरीचं, त्याले चारा टाकता, त्याले पाणी पाजता, हा त्याची लेकराप्रमाणे काळजी घेता. आणि एखाद्या दिवशी काय करता बापा, त्याच्या मानेहून सुरी फिरवता का नाही? आणि मसाले लावून लावून खाता का नाही? आ अरे हे का दया झाली? लेकरासारखं त्याले वागवलं आणि एखाद्या एक दिवस त्याच्या मानेवर सुरी चालवली. हे माणसाचं लक्षण नाही बापा. दया असली पाहिजे. आ त्याच्या मानेहून सुरी चालवताना आपलं मन का दयेनं भरलं पाहिजे. दया फार मोठी गोष्ट आहे. आ आपल्या घरचं एखादं लहानसं पोरग मरते, आ सारं गाव ओरडते. आपल्या घरचं कोणी मरण पावल्यावर, पोरग मरण पावल्यावर सारं गाव ओरडते, घरचे ओरडतात, रडतात मोठ्या मोठ्यानं. बाप म्हणते माया हत्ती गेला बापा काय करू. बाप रडते, माया हत्ती गेला मी काय करू, मले ईर दाखवा. आ ईर दाखवा. तो बुडा याच गावचा होय का नाही? त्याला गावातली ईर माहीत आहे का नाही? आ अरे जाय अन टाक उडी. आ स्वतःच्या वेळी रडता आणि दुसऱ्याच्या मानेवर सुरी चालवता. आ हे माणसाचं लक्षण नाही. दया असली पाहिजे, दया पाहिजे माणसाजवळ.
म्हणून कबीर महाराज, सबसे बडी दया तीरथ जाओ काशी जाओ चाहे जाओ गया. फार मोठी गोष्ट आहे बापा. अजून एक गोष्ट सांगतो, विद्या फार मोठी गोष्ट आहे. विद्या, ज्या माणसाले विद्या नसेल तो बैलबंडीचा बैल आहे समजा. विद्या फार मोठी गोष्ट आहे, म्हणून विद्या शिकली पाहिजे. आ कुळाचं घर असेल तर कुळाच्या घरात राहा बापा, पण आपल्या पोरापोरीले शिक्षण शिकवा. जेवणाचं ताट मोडा पण पोरापोरीले शिक्षण शिकवा. आ इनीले कमी भावाची साडी घ्या पण आपल्या लेकराले शिक्षण शिकवा. इन आली की मोठा आनंद होते बापा, काय करून काय नाही. इवाई नाचते साऱ्या गावभर, इन आली इन आली, काय करू काय नाही. आ आ इकून उदार तिकून उदार. कमी भावाची साडी घ्या, शिक्षण शिकवा. युवाले कमी पाहुणचार करा, इनीले मोठा आनंद होती इवाई आला की. आ काय खाऊ घालून काय नाही. आ शिक्षण शिकवा बापा, शिक्षण विद्यालय मोठी गोष्ट आहे. आंबेडकर साहेब विद्या शिकले, विद्या शिकले, काही लहान सहान काम नाही केलं, देशाची घटना लिहिली घटना. आणि ते शाळेत ना जाते आणि विद्या न शिकते तर त्याच्या जिंगे जिंदगीत तुमच्या आमच्यासारखं काम करणंच होतं. पण रामजी बाबाले अक्कल सुचली, रामजी बाबानं भीमाले शाळेत टाकलं. कमी मेहनत नाही केली, देशाची घटना लिहिली घटना. आंबेडकर साहेबाच्या नावानं जय जयकार झाला पाहिजे. आंबेडकर साहेबांचा विजय असो, आंबेडकर साहेबांचा. आ दो दो रोटी खाए, लोटा भर पानी पिए और आवाज नहीं निकल रहा. बाबा साहेब के नाम से ऐसा आवाज निकलना चाहिए कि पूरी पृथ्वी गूंज उठे. बोलो आंबेडकर साहेब की, बोलो आंबेडकर साहेब की. अब अपने बाप की जय जयकार करो, अपने बाप की कोई जय जयकार नहीं करेगा. हाँ, कीर्ति चाहिए, सूरत से कीर्ति बड़ी, बिन पंख उड़ जाए. सूरत तो चलती जाए, कीर्ती कबू न जाए. कीर्ती डुबत नाही बापा. आंबेडकर साहेबाच्या नावानं साऱ्या जय जगात जय जयकार आहे. हा, म्हणून आपल्या बापाचं नाव गोदड़ी में भी नहीं है, अपने बाप का नाम कोई कहीं पर नहीं है, त्यांच्या नावानं साऱ्या जगात. हा, दो दोन मिनिट हो गए.
बाबा चले गए, बाबा चले गए, आंबेडकर बाबा चले गए. दो मिनट में पूरे दुनिया में पसारा, बाबा चले गए. हाँ, हम तो साले ऐसे है, हमारे बाजू में कोई मरता है तो तीन दिन तक पता नहीं चलता. हाँ, उसके सगे सोयरे आते हैं, रोते हैं, बोलते क्या हुआ हो. हाँ, बाजू वाला बोलता अरे कुछ नहीं, वो बाजू का गणपत सेठ है ना, वो मर गया. तीन दिन पता नहीं चलता. आंबेडकर साहब के नाम ने पूरे दुनिया में नाम कर दिया. हाँ हाँ, हमको पता नहीं चलता तीन दिन तक, जैसे कुत्ता मर गया साला. हाँ, आंबेडकर साहब की जय बोलो. विद्या फार मोठी गोष्ट आहे. ज्याले विद्या नसेल, ज्याचा बाप दारू पेत अशीन, ज्या बाईचा मालक दारू पेत अशीन, त्याले घरी येऊ द्या, त्याचे पाय बांधा, हात पाय बांधा, अन चुलीतली गरम गरम राख घ्या, तोंडाजवळ न्या. मना सुटली का पेशी, सुटली का टाकू, सुटली का पेशी, नाहीच तोवर सोडू नका. आ बाया लढतात, काय करू मालक दारू पेते, पोरग बोंबलते का, काय करू बुडा दारू पेते. अशी अद्दल घडवा तर तर तुम्ही मर्दाचे पोरं, नाही तर तुम्हाला खाल माने मेंढर म्हटल्याशिवाय राहणार नाही. दारू सुटली पाहिजे. आ बंबईत सगळ्यात जास्त संपत्ती कोणाजवळ आहे? माया कोणाजवळ आहे? ब्राह्मण, भाटे, गुजराती. आणि बंबईत खाना खराब कोणाचा झाला? महार, कुणबी, तेली. आ त्याचा हिशोब आहे, आपला हिशोब नाही. शंभर रुपये कमावता बापा आणि ऐंशी रुपयाची पेता. हा कसा संसार होईन बरोबर? हा ज्या घरातले नवरा बायको हा अक्कलवान असतील, पैशाचा बरोबर हिशोब लावतील, ते घर बरोबर चालते. हा पैशाचा हिशोब असला पाहिजे. संध्याकाळी कामधंदा झाल्यावर घरी सगळ्यांना एकत्र बसाव, भगवंतासमोर उदबत्ती मेणबत्ती लाव, आ पूजा अर्चना कराव, घर चांगलं राहते, संसार सुखी होते. म्हणून फार मोठी गोष्ट आहे, दारू पे पेलं नाही पाहिजे. दारूमुळे संसारच्या संसार उद्ध्वस्त झाले, फार मोठी गोष्ट आहे. हा हात वर करून भजन करू. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला. अडाणी माणूस आहो बापा. हा शब्द ऐक जा, शब्द समजून घे जा. बोलणाऱ्याले समजत नसते, ऐकणाऱ्याले समजत असते काय बोलते ते.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.